बघा म्हणती मला लग्नाला जायचंय, लग्नाला जायचंय. हा बाया शिदुरी करते द्या, ही शिदुरी बी करत नाही, धडगाणं बी म्हणत नाही. मग ही कशासाठी गेली नेमकी, कशासाठी? ह्याचं घर त्याचं घर त्याचं घर धोंडायसाठी का? हा ह्याच्या गावाला जा त्याच्या गावाला जा, हिला गाणं म्हणाई ना, हिला शिदुरी कराई ना, नुसती कॅमेरा धरून धावती या. आ आईला धावते, काकीला धावते, सगळ्याला धावते. स्वतःने काम केल्यावर काय होतं या माणूस? मग लग्नाला बोलवतं कशासाठी माणसाला? बया माझी लेक येईल, ही करू लागल, आमक करू लागल, फलानं करू लागल, पकाना काना मोर येऊन करील. ही कशाच काम करत नाही, जाऊन नुसतं बसत या, ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जा करत या. आणि सारखं भाऊजी ह्यांना फोन लावते, हाय भाऊजी म्हणली मला, हाय भाऊजी शेटपळात. आता का भाऊजीला सांगते का मला कुचक बोलून सांगते काय मला कळना. हा आणि तिच्या आईचा फोन आला मला, पूजा ये बांगड्या भरायला, नंबर दिला असेल तिनेच व, बांगड्या भरायला ये, हळदीला ये, लग्नाला ये. म्या म्हणलं लग्नाला यायचंय, हळदीला यायचंय, मस्तच येऊ वाटतंय, पण काय करायचं ह्या नवऱ्याला जेवाय कुणी घालायचं? हा कुणी घालायचं सांगे तुम्ही. आणि नेमकं तिथं गाडी नाही, चालत जायची कशी मी? आ इष्टीनं ह्यांनी मस्त सोडते ना मला इथं, पण नेहला आलं पाहिजे की नाही शेटपळात? हा ह्या भाऊजीला नेहला येईना, यायला येईना काय? भाऊजीला बी वाटतंय बायकोला आणि मला फिराय पाहिजे आहे. ह्या दोघा नवरा बायकोना जनावर घर बघितलं पाहिजे आहे. ती म्हणते ती ती लेक काय ही लेक काय वाहिले काय ये तू, पण येऊ मस्त वाटतंय सगळ्याला, हे करू वाटतंय, पण काय करायचं, तुमची लेक चांगली नाही व. हा तुम्हाला बोलून काय दोष देऊन काय उपयोग नाही, तुमचं काय सकट चुकत नाही, ह्यांचं दोघाचं चुकतं या. म्हणाय पाहिजे होतं ताई चल येते का म्हणून. आ तोंडाला काय दाबान ढाई केलं वय, जात नाही माय संगच भांडणं करते या, म्हणते हिच्या पोटात दुखतं या. पोटात दुखायला काय हे काय भावाच्या लग्नात जात नसतं काय माणूस? हा एवढी काय कपटे काय मी हिच्यागत लग्नाला जा हे करायला. आता आठवडाभर गेली, आता हिथं काय करणार आहे तिथं जाऊन सांगा मला तुम्ही, काय करणार बी शिदुरी बी करू लागन हा काहीच नाही. हा भाऊजी बी तिकडच गेलं, तिकडच बोंबलत बसलं, घरचा परपंच हाय का नाही त्यासनी? हा काय वाटू द्या त्यांच्या मनात, नाही तर नाही वाटू द्या, राहा म्हणावं तिथंच कायमच, आता येऊ नका इकडं. त्यांना वाटतं ही लग्नाला येणार नाही. मी बी ह्यांच्या नाकात टिचून एसटीने लग्नाला नाही गेली तर माझं बी नाव सांगा, मी बी जाणार आहे पण त्यांना सांगणार नाही की नाही येणार नाही म्हणून, येणार आहे म्हणून सांगणार नाही, सांगतच नाही तसं येणार आहे म्हणून. माझी मी जात तिकडे जाय जाय तसं. काय करायचं या टेन्शनने तर पीठ पडायला लागलं इकडं. हे टाकते कोंबड्याला आता.
नुसतं टेन्शन टेन्शन येऊन गेलं या. आ इथं काय थोडं काम आहे का सांगा की. जनावराचं हाय, भांडी हाय, कोंबड्या हाय, त्या शिळी यायला झाली या, काय सांगायचं तुम्हाला. हा पाणी मारायचंय अजून. मी तर पाणी मारत नाही, ते जनावराचं बघती पण पाणी मारत नाही बाबा. आपल्याला काय घेणं देणं, भाऊ पाणी मारू नाही तर नाही नाही बा मारू, मला काय घेणं देणं नाही. मरू तिकडं. ह्यांना काळजी नाही दोघा नवरा बायकोला, आणि म्या काय करावं. हा भाऊजी बी आपलं किती दिवस राहायचं असतंय सासऱ्याचं सांगा की तुम्ही. होय लग्नाला बराबर आहे, तुम्ही जावा. गुरुवारी लग्न आहे, बुधवारी सकाळचं जावा, नाहीतर मंगळवारी रात्री जावा. एवढ्या दिवस जाऊन राहायची काय गरज आहे का? हा शनिवारी गेले ते कवा शनिवारी. वा काय त्यांना कळना तर आपण तर बोलून का उपयोग आहे. हा किती दिवस झालं, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, सहा सात दिवस होत्यात. बघा मग किती दिवस होत्यात. हा एवढे दिवस सासरेच्या जावाय राहून जाऊन राहतो का सांगा तुम्ही. हा तिथं काय नसतं, भाकरी खायच्या आणि हिडीव करायचं, काम धड करू लागते ती का काय. बायको बी तसलीच आणि नवरा बी तसलाच. आ आईला वाटत असेल माझी लेक इथे काम करते, सगळ्याच आयासने वाटतं बरं का. पण ही लेक काय नसते न नटायला आणि फोनात बघायलाच हाय. काय करावं आणि काय नाही कळण आपल्याला तर. मस्त बा बुधवारी बांगड्या भरायच्या त्या ये गय पूजा म्हणून सांगितलंय मला, बराबर आहे खरंय. पण आता जायचं बांगड्या भरायला तर काय आहे का? माझ्या बी हातात आहे त्या बांगड्या भरलेल्या. का बांगड्या भरायपाशी नियम आहे, लग्नाला अक्षदाला गेलं झालं की बांगड्या भरण्यापाशी काय. आई लेक भरतीये तुमची, त्या लेकीनं भरले काय मी काय भरलं वाहिलंय का सांगा तुम्ही. असू द्या लेकीला माया नाही पण तुम्हाला हाय माया. तुम्हाला वाटतं आपलं माणूस आहे, त्यासनी वाटतं परक माणूस आहे. हा ह्या तिघानं मला एकटीला वाहिलं टाकले या. करायचं तर नेमकं काय सांगा की मला. तिला वाटतं ही करते नाही करत नाही. आता इथं कोण करतय ग? आ ही सारवून सगळं सारवायचंय आज. उकरा उकरलाय उकरडा झाले झाले. कोणाला तर बाया अमक्या तमक्याचं घर कसं आहे म्हणते, हिला काय वाटतच नाही, लाजच वाटत नाही म्हणून गेली पटाक दिसणं. नाही म्हणली असेल वा आजचे दिवस राहू द्या, सारवून सुरवून जाऊया, अशी सगळं तोंडात येत नाही. म्हणले सारवण नाही तर बसल तिकडं. पण मी ठेवती काय, मी सारवणार आहे आज. ऊन तर लय पडतंय पण काय करायचं, सारवायचं आज.
आता स्वयंपाक चार भाकरी करायच्या मुपून आणि सारवायचं परत जेवायचं, कारण एकदा जेवलं अजून कापड धुवायचे ती, एकदा जेवले की परत मग बाहेरच निघत लय ऊन लागतंय. दोघाला बी तेवढीच भांडी भरते ती आणि पाच जणाला बी तेवढीच भांडी भरते ती, हाय का नाही? मस्त चार भाकरी करायच्या पण भांडी तेवढीच भरतय, उलतान पडतंय, ताट भरतय, कालवणाला कराय कढईच लागतीय. कालवण केलंय बटाट्याचं, काय करायचं कालवणाला बी काय नाही. आणि हो काही बापू खात बसलाय बघा, वगरी आजीने दिले हो का ही बर्फी ही बर्फी ही बर्फ्या दिल्या, त्या शेव दिली या त्यांचा लेक आलाय व लग्नाला इंदूरवरनं. ते किसन काका माझ्या हिडीवात बघितलं असतील की तुम्ही, ती आल्या ताई बघा. सकाळ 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 आल्या तर या लल्ला पळतच घेऊन आला खायला, बापू तुला खायला घेऊन आलोय म्हणून असा म्हणला आणि गेला. मला म्हणला दीदी काय करते काय नाही, पोरी कुठं गेल्या दीदी मुनी गुड्डी, म्हणलं गेल्या लग्नाला. अव पोरीसनी सकट एवढं कठोर मना केली पोरांची सकट माझ्याबद्दल फोन सकट लाव नाही ती, हा बापूला लाव नाही ती की ताईला लाव नाही ती, आबालाच बोलते ती तिकडच ठेवते ती. काय पोरं बी आई बाप्पानं शिकवल तशी शिकते ती, हाय का नाही? बराबर आहे का? आई बाप्पानं शिकवण लावल तशीच लेकराला शिकवण लागते, म्हणून लावताना चांगली शिकवण लावावं लागते. ह्यासनी शिकवण नाही तर काय करायचे ते, हाय का नाही? ह्यासनीच ना काय तर काय शिकवायचे ते लेकरासनी. ह्यांचं कपट विचार तसंच पोरासनी बी शिकवते ती या. फोन लावून दे नाही ती एवढी पाक ही झाली या, तिथं तर का काम करते या, नुसती खाती आपली बसती या नटापटा करून, का करते काम करत नाही काय, नुसती आपल्या नटायसाठी ह्याच्यासाठी गेली या, सुख लागायसाठी मेन मुद्दा. इथं काम पडलंय म्हण तू दे राहता, लय काम केलंय पूनमनं म्हणून लावायचंय तिला लवकर. होय होय लावा, मला काय बायानो, लावा लावा. माझी आजा आजी आजारी पडली तर लावलं नाही ह्या माणसाने, हा माझ्या दुखण्याचं निमित्त केलं मला. दुखण्या बराबर खरंय, पण काय करायचं, आजीला बघून आलं पाहिजे का नाही? किती दिवस होतंय काय नाही मला तर कळना.